शेतकरी बंधूंनो नमस्ते. आज आपण पिकांची अन्नद्रव्ये याबाबत पाहणार आहोत. माणसाला जसं परिपूर्ण आहाराची गरज असते, चौरस आहाराची गरज असते, जसं की वेगवेगळ्या पालेभाज्या, डाळी, कडधान्ये, त्याचप्रमाणे तृणधान्ये, स्निग्ध पदार्थ, पिष्टमय पदार्थ, फळं, मुळं किंवा कंदमुळं अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पदार्थांची गरज असते. त्याचप्रमाणे वनस्पतींना सुद्धा विविध प्रकारच्या अन्नद्रव्यांची गरज असते. व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. आपण लाखो रुपयांची रासायनिक खतं शेतीमध्ये वापरत असतो आणि ही खतं वापरत असताना ती जर योग्य प्रमाणात, त्याचप्रमाणे योग्य प्रकारे, फार महत्त्वाचं आहे की योग्य प्रकारे वापरली पाहिजेत. अनेकदा मुख्य अन्नद्रव्य कोणती पिकांची, दुय्यम अन्नद्रव्य कोणती आणि सूक्ष्म अन्नद्रव्य कोणती हेच शेतकऱ्यांना माहीत नसतं. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आपण ब भरपूर प्रमाणात रासायनिक खतं वापरतो आणि कशीही टाकतो. आपणाला आपण त्यावर कधी विचारही करत नाही की बाबा हे आपण दिलेलं पिकाचं अन्न आहे, हे पिकाला निश्चित मिळेल का, पिकाची वाढ चांगली होईल का, आपणाला अधिक उत्पन्न मिळेल का, यावर आपण कधीही बारकाईनं विचार करत नाही. रासायनिक खतांच्या किमती प्रचंड वाढलेल्या आहेत, त्यामुळं आपण दिलेला रासायनिक खताचा कण ना कण, रुपया ना रुपयाचं खत पिकाला उपयोगी पडलं पाहिजे आणि ते कसं उपयोगी पडलं पाहिजे, कोणत्या खताचं काय काम, हे आपण पाहिलं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आधी केले मग सांगितले. आपले सर्व व्हिडिओ हे आपण प्रत्यक्ष शेतीमध्ये राबवलेले, अनुभव घेतलेले असे व्हिडिओ आहेत. या चित्रामध्ये पहा, आपल्याला दिसत असेल वेगवेगळे चित्र आपल्याला पाहायला मिळतील. आपण पाहू शकता बघा, या ठिकाणी वेगवेगळी खतं शेतकरी एकत्रित करताना रंग पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येत असेल. बघा, कलर वेगवेगळे आहेत खतांचे आणि हा शेतकरी मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य या ठिकाणी एकत्रितच करताना आपल्याला दिसून येतंय. वास्तविक पाहता अशी जर खतं <clears throat> एकत्रित केली तर या खतांचा पिकासाठी काहीही उपयोग होत नाही. तर ती कशी करायची, तत्पूर्वी आपण मुख्य अन्नद्रव्य कोणती ती पाहूया, त्यांचं कार्य पाहूया. मुख्य अन्नद्रव्य म्हणजे यामध्ये येतात नायट्रोजन म्हणजेच एन. तर हा नायट्रोजन म्हणजेच urea, यामध्ये पिकाच्या वाढीसाठी हे खत अतिशय महत्त्वाचं असतं. पिकाच्या पानांच्या हिरव्या रंगासाठी, पिकाची वेगवान वाढ करण्यासाठी नायट्रोजन हे खत असतं. हे खत जेव्हा आपण शेतीमध्ये खत टाकणार आहोत त्याच वेळी व्हिडिओ संपूर्ण ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, हे खत बाकीच्या खताबरोबर जेव्हा आपण टाकत असतो, प्रत्यक्षात शेतीमध्ये जमिनीमध्ये आपण टाकतो ते कशा पद्धतीने टाकणार आहे तेही आपण पुढे सांगणार आहोत. त्याच वेळी अगदी शेवटच्या वेळी हे urea सगळ्या खतामध्ये मिक्स करायचं आहे. त्यानंतर दुसरं खत आहे पोटॅशियम म्हणजे के. तर पोटॅशियम ही पिकाची रोगप्रतिकार शक्ती वाढवणारं खत आहे. पिकांना ताकदवान बनवण्याचं किंवा रोगाला प्रतिकार करण्याचं काम हे पोटॅशियम करत असतं. आणि फॉस्फरस हे मुळांच्या वाढीसाठी, फुलं फळं येण्यासाठी या फॉस्फरसची गरज असते. जेव्हा ऊस लागण असते त्यावेळी पहा डी ए पी किंवा दहा सव्वीस सव्वीस टाकाय टाकायला सांगितलं जातं. त्याचबरोबर नत्रही टाकायला काही प्रमाणात सांगितलं जातं. त्यावर आपण दुसरा व्हिडिओ बनवणार आहोतच. म्हणजे एन पी के ही मुख्य अन्नद्रव्ये आहेत. यामधला जो फॉस्फरस आहे, समजा डी ए पी सारखं जर खत असेल तर ते खत थोडंसं गांडूळ खत किंवा शेणखत चाळलेलं असेल त्यामध्ये मिक्स करावं दहा सव्वीस किंवा डी ए पी, आणि हे वेगळं असं त्या शेणखतामध्ये किंवा गांडूळ खतामध्ये काय करावं, त्याची भट्टी करावी, म्हणजे झाकून ठेवावं चार दिवस, आठ दिवस, दहा दिवस जेव्हा आपण वापरणार आहोत त्याच्या अगोदर. त्याचप्रमाणे दुय्यम अन्नद्रव्ये यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर ही खतं येतात. ही खतं सुद्धा पहा, कॅल्शियम पिकांच्या पेशीभित्ती ज्या असतात त्या मजबूत करण्याचं काम करत असतं. फुलं फळं येण्यासाठी त्याची कॅल्शियमची आवश्यकता असते. त्याचप्रमाणे मॅग्नेशियम हे हरितद्रव्य करण्या तयार करण्यासाठी उपयोगी पडत असतं. तर सल्फर हे पिकामध्ये प्रथिन निर्मितीचं काम करत असतात. म्हणजे कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर ही दुय्यम अन्नद्रव्ये जी आहेत ती दुय्यम अन्नद्रव्ये आपण वेगळी त्याची भट्टी लावली पाहिजे. म्हणजे ती खतं सुद्धा गांडूळ खत किंवा चाळलेलं शेणखत असेल त्यामध्ये मिक्स करायला पाहिजेत आणि ती झाकून ठेवायला पाहिजेत, त्याची वेगळी भट्टी लावायला पाहिजे. पुढची जी अन्नद्रव्ये आहेत ती सूक्ष्म अन्नद्रव्ये, की मुळातच शब्दच असा आहे की सूक्ष्म अन्नद्रव्ये. सूक्ष्म म्हणजे अत्यंत कमी प्रमाणात लागणारी, पिकाची खूपच प्रमाणात त्याची गरज असते, मात्र ती गरज भरून नाही निघाली तर पिकाच्या वाढीवर त्याचा परिणाम होत असतो. यामध्ये लोह, मँगेनीज, जस्त, बोरॉन, तांबे, मॉलिब्डेनम अशा प्रकारची ही सूक्ष्म अन्नद्रव्य खतं ही वेगळी अशी गांडूळ खत किंवा चाळलेलं शेणखत साधारणतः पंधरा किलोच्या बॅग असतील तर एक पन्नास किलोच्या हिशोबानं हे गांडूळ खत घ्यायचं किंवा चाळीस किलोच्या हिशोबानं घ्यायचं. डी ए पी जर असेल पन्नास किलोची बॅग तर शंभर किलो चाळलेलं शेणखत घ्यायचं. म्हणजे मुख्य अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य आणि दुय्यम अन्नद्रव्य ही डायरेक्ट एकत्रित न करता त्याची चार दिवस, आठ दिवस, पंधरा दिवस आपण वापरण्यापूर्वी वेगळी भट्टी करायची, वेगवेगळं खतामध्ये झाकून ठेवायचं मिक्स करून. म्हणजे खताची उपलब्धता पिकाला अधिक प्रमाणात होते. आणि जो सगळी खतं आता मी दाखवलं पहा या ठिकाणी सगळी वे एकत्रित केली जातात, ही चुकीची पद्धत आहे. यामुळं खताची पिकासाठी उपलब्धता होत नाही. त्यामुळं ही अशी वेगवेगळी भट्टी करायची. आणि नंतर आपण काय करतो, बऱ्याच वेळा शेतकरी काय करतात, सगळी खतं विस्कटतात. कृपा करून असं करू नका शेतकरी बांधवांनो. या ठिकाणी आपण पाहिलं असेल चित्र, तुमच्या लक्षात येईल कोणतं चित्र आहे ते बघा. लोखंडी पहार किंवा खत घालण्याची एक वेगळी पहार असते. या दोन प्रकारच्या पहारी आपल्याला पाहायला मिळतात बघा. काही ठिकाणी या अशा प्रकारच्या येतात तर काही अशा गोल प्रकारच्या येतात. अशा प्रकारच्या पहारीचा वापर करावा. हे पहा आपल्याला पाहायला मिळत आहेत बघा. खत घातलेले या ठिकाणी पण तुम्हाला फोटो पाहायला मिळेल. पहा या ठिकाणी पुढे आहेत. व्हिडिओ आपण पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल. पहा बघा, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल खत पहारीनं कसं घालायचं. बघा या ठिकाणी जमिनीमध्ये छिद्र पाडलेले आहेत आणि त्यामध्ये खत घालायचं. पहा या ठिकाणी तुम्हाला ॲरो दिसतोय बघा. असं पहारीनं छिद्र पाडायचं दोन्ही बेटांच्या मध्ये किंवा दोन्ही ठोंबांच्या मध्ये, दोन रोपांच्या मध्ये असं छिद्र पाडायचं आणि त्यामध्ये खत घालायचं आणि मुजवायचं. कारण यामुळं वेगवेगळी खतं, दुय्यम अन्नद्रव्य, urea हा खत घालण्याच्या वेळी अगदी शेवटी त्यामध्ये मिक्स करायचा आणि ही सगळी खतं एकत्रित करून वेगवेगळ्या भट्ट्या लावून पुन्हा ज्यावेळी आपण जमिनीत टाकतो त्यावेळी ते एकत्रित करून जर घातलं तर पिकासाठी उपलब्ध होण्याचं प्रमाण हे अधिक प्रमाणात असतं. आणि जर आपण ते जमिनीवर विस्कटलं मोकळं तर त्याची उपलब्धता अत्यंत कमी होते. मुळातच जी आपण बॅगेमधली खतं असतात याची उपलब्धता काही खतांची तीस टक्के, पंचवीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के एवढ्यापर्यंतच असते. मात्र जमिनीमध्ये मुजवून खत घातलं तर त्याची उपलब्धता अधिक प्रमाणात असते. शेतकरी बांधवांनो, जरूर आपण अशाच पद्धतीनं खत घाला, जेणेकरून आपले हजारो रुपये वाया जाऊ नयेत आणि पिकाचं उत्पन्न, आपण घेतलेल्या मेहनतीचं उत्पन्न अधिक मिळावं या अपेक्षेनं हा व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना पाठवा. बेल आयकॉन प्रेस करा. आमचे शाळा की शाळा या चॅनलवरील शिष्यवृत्ती परीक्षा, स्पर्धा परीक्षा, खेळ, गाणी, गोष्टी, शेतीविषयक असे थोरांचे मौलिक विचार, स्पर्धा परीक्षेची भाषणं, सर्व प्रकारचे व्हिडिओ आपण जरूर पहा, इतरांना पाठवा. व्हिडिओ आवडल्यास पुन्हा एकदा लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.